नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. केंद्र शासनाच्या रेल्वे विभागाच्या वतीने सोलापूर ते तुळजापूर रेल्वे कामासाठी तुळजापूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करण्याचे काम चालू आहे. त्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनीला देण्यात येणारा मावेजा हा अत्यंत कमी व अल्प आहे. रेल्वे विभाग शेतकऱ्याच्या जमिनी या कवडीमोल भावात घेत असून शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ येत आहे. तरी राष्ट्रपती महोदय, आपण यात लक्ष घालून शेतकऱ्यांना योग्य तो भाव मिळवून देण्यास व संबंधित विभागास निर्देशित करावे, असे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने निवेदनात म्हटले आहे. तुळजापूर तालुका अध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी माध्यमाशी बोलताना असे सांगितले की, सत्ताधारी स्थानिक आमदार हे शेतकऱ्यांची फसवणूक करत आहेत व कवडीमोल मोबदला देऊन सुद्धा शेतकऱ्यांना 10 पट भाव दिला आहे असे माध्यमांना सांगत आहेत व शेतकऱ्यांना कोर्टात जाण्याची भाषा करत आहेत. जनतेने निवडून दिलेल्या मतांचा आज आपण अपमान करत आहात, त्यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. तसेच येणाऱ्या काळात शेतकऱ्यांवर अन्याय झाल्यास व योग्य तो मोबदला नाही मिळाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस तुळजापूर तालुका अध्यक्ष धैर्यशील पाटील, अनिल शिंदे, दिलीप मगर, विधानसभा उपाध्यक्ष रुबाब पठाण, शहाजी ननवरे, तुळजापूर शहराध्यक्ष अमर चोपदार, उपाध्यक्ष मकसूद शेख, युवक जिल्हा कार्याध्यक्ष विवेक शिंदे, IT sale जिल्हा अध्यक्ष अमोल पाटील, युवक तालुका प्रभारी अध्यक्ष शरद जगदाळे, गणेश ननवरे, आकाश शिंदे, वाहेद शेख, शहाजी कसबे व शेतकरी बांधव उपस्थित होते.
आज आपण निवेदन दिले, कशामुळे दिलेलं आहे नेमकं?
आज तुळजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना जी काय रेल्वेचा मावेजा देण्यात येत आहे ते एकदम तुटपुंजी रक्कम देण्यात येत आहे. 8,000 9,000 रुपये प्रति गुंठा. ज्या शेतकऱ्याच्या जमिनी 10-10 लाख रुपये माळरान जमिनी खडकाळ डोंगराळ असे घेतल्या जात आहेत, त्या ज्या व्हॅल्युएशन 10-10 20-20 लाख रुपये असताना त्या शेतकऱ्याला 3 लाख रुपये एकरनी जमीन घेण्याचा ही जी प्रकार केंद्र सरकार सहन करत आहे. आणि इथले तुळजापूर तालुक्याचे सत्ताधारी आमदार भाजपचे हे सांगतात की शेतकऱ्यांना कोर्टात जावा. अहो, सत्ता तुमची आहे, केंद्रात राज्य तुमचं आहे, राज्यामध्ये राज्य तुमचं आहे, असं असताना देखील ही तुम्ही कोर्टाची भाषा वापरता, ही योग्य नाही. आणि त्यांनी स्वतः रेल्वे मंत्र्याकडे बसून शेतकऱ्याला न्याय द्यावा तरच शेतकरी खुश होईल, नाही तर अन्यथा शेतकरी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यास तयार होईल.
10 पट रक्कम दिली म्हणून सत्ताधारी आमदाराच्या वतीने सांगितलं.
हे सगळं चुकीचं आहे. शेतकऱ्याला नोटीस आलेल्या आहेत. 8,000 रुपये गुंठा, 9,000 रुपये गुंठा मी स्वतः बघितलेला आहे आणि त्या शेतकऱ्यांनी दाखवलेल्या ही तुम्हाला तुमच्या प्रेसला देखील ह्या नोटीस तुमच्या ह्याच्याकडे पाठवली जाईल. किती रुपये आले, 10 लाखां 10 पट दिली का त्याचे 10 पटचं 1 पट केलं, हे तुम्हाला निदर्शनात येईल.
जर तुम्हाला शेतकऱ्यांना न्याय नाही मिळाला तर तुमची भूमिका काय असणार आहे?
आम्ही तीव्र आंदोलन करणार, रस्त्यावर उतरणार आणि ह्या शासनाच्या विरोधात आंदोलन करणार.
VEER MAHARASHTRA NEWS चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.